अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ए काय राणे, ए, पाणी आण, पाणी प्यायला.
हा हा आले आले. झालं कांदा निवडून?
एक लसूण कशाला निवडा दिलाय?
अहो लसूण आहे बाई, ही लसूण आहे आणि ही कांदा आहेत.
ए लसूण काय?
अहो ही लसूण आहे आणि ते कांदा आहे.
अगं एवढं एवढसा बारका कांदा असतो काय लसणागत?
बरं असू द्या, निवडा चांगलं चांगलं. हो
हा
मला एक बोलायचं होतं तुम्हाला, बोलू का?
काय
हाय का की त्या खाल्ल्या जमिनीचा काहीतरी उपयोग होतोय का हो? त्याच्यात नुसती कुसळण त्या बाबळान उगावल्या त्या काँग्रेस.
मग त्याला काय झालं?
माझं काय म्हणणं आहे, आपाला तुम्ही गोड बोलून ती इकून टाका.
काय डोक्या डोक्यात आवट आहे काय तू? हा का बापाचा मार खायला होती मला?
आता आऊट काय चांगलं सांगते की नाही मारत बाप. बापाला तुम्ही गोड बोलल्यावर कशाला मारतोय बाप?
तुला माहित नाही काय म्हातारा कसं आहे ते? हा
अहो नाहीत मारत ते, फक्त काय आहे ना, हो का मी काय त्याचा मला काय त्याचं पैसे नको तर ती जमीन इका आणि ह्या घराचं काम करून घेऊ आपण.
अरे ते म्हातारा काट्याने मारेल, काय बी नको माझ्या डोक्यात घालू तू.
नाही मारत ती म्हातारं, गोड बोला की तुम्ही त्यांना.
अगं गॉड बोलल्यावर मग चापटतं म्हातारं, तुला नाही माहिती.
आता बाप
जमीन काय म्हणजे काय सोपं आहे का? हा
अहो पण आपण काय त्याचं काय हे करतोय का त्या जमिनीच्या पैशाचं? घरासाठीच खर्च करायचा आहे ना.
अरे बाबा काय तुला सांगून उपयोग नाही ते म्हातार.
बरं ऐका की माझं, त्या म्हातारड्याने ना एकतर काय कामधंदा करत नाही, सगळं मीच करते रानात, आणि मग ते नुसतं ही काय ठेवायची वय तिला, त्या घराचं तर काम होऊन जाईल.
अरे तो म्हणतोय जे सगळं मान्य आहे, पण ते म्हाताऱ्याने ऐकलं पाहिजे ना.
हा बरं ऐका, तुम्ही गोड बोला त्यांना, म्हणायचं मी दारू सोडतो पण आपा तेवढी जमीन का घराचं काम करू द्या मला.
अरे राणे, ते म्हाताऱ्याला जमीन विकायचं नाव काढलं तरी मला काठीने मारल.
तुम्ही म्हणून तर बघा त्यांना, माझ्यासाठी म्हणून बघा की. हा
आता तुझ्यासाठी बोलतो बरं का, तर मी माझ्या वेळी देणार नाही बाबा.
हा
मी मग ते-
लेक तुम्ही आहे ना, माझ्या परपंचासाठी करते का तुमच्या परपंचासाठी करते?
अगं मार खायचीच काम आहे बाबा.
परपंच दोघाचा बी आहे ना.
बघ चालतंय, विचारून बघतो काय होतंय ते.
हा हा
बघू, बोलून बघतो म्हाताऱ्याला. कुठे गेलंय?
गावातच आहे, जावा, फक्त पिऊन जाऊ नका आणि पिऊ नका.
अ, नाही मी तर कशाला.
पैसे पाणी नाहीत ना लय?
ए, पैसे पगार झाला की माझा.
हे सगळं आज मला
हा धरा, हे राहू द्या तुम्हाला, हे राहू द्या घरात खर्चाला.
अरे ऐक ना, अजून दे ना पन्नास.
जावा, उठा उठा उठा, बस तेवढंच राहू द्या, जावा.
ए चार माणसात बसायला लागतं. अ, बघू म्हातारा काय म्हणतोय ते.
हा जावा, गोड बोला त्यांना आणि पिऊन जाऊ नका त्यांच्यापाशी, नाही तर ते म्हणते पिऊन असंच बडबड करतो. खरं असंच नि- नीट नील मध्ये जावा त्यांच्यापाशी.
हो, एकदम ओके चालू आहे.
हा
बघतो काय होतंय ते.
हा
तो म्हणते ते बी बराबर आहे.
हा खर्चाला होत्याल तेवढंच.
त्या रानात, अरे त्या रानात काय नुसते कुसळ आहेत, काय त्याला ठेवून उपयोग आहे.
हा कळतंय ना आता? हा
आप माझ्या आपल्या वाटणीचं काय असेल ते फुकून जाऊ का?
इकून टाका. हा हा हो, नीट जावा पण पिऊ नका.
हा आलो आलो, स्वयंपाक बनवून ठेव.
हा इथं उतरू द्या. हो हो. बरं झालं बाई, त्या म्हाताऱ्याने इकून दिली ना जमीन, ते घरदार तरी नीटनाटकं करते.
आता रानात जातो व्हायचं लगा. काय भानगड संजय?
हो, मी इथं बसलाय होय.
बसलोय आपलं कर. तुला लगा
अहो मी तुम्हाला लय ओळखलं की.
लगा तुला सकाळी मी सांगितलं होतं लगा, चांगलं सांगितलं होतं संजय, पिऊ नको आज. हा सारखा लका पिऊन पिऊन लका तू बाद होशील लका संजय.
जेवलं का?
मी जेवलो रे, मला तुझी बायको इतकी भारी आहे, इतकी सांभाळती लका मला, आज बोलायचंच काम नाही.
हा एक नंबर आहे.
हा चांगली आहे बिचारी, खरंच अशी सोना असावी बघ.
हा अहो बघा की तुम्हाला जेवण बिवण घालून कामाला गेली आता.
हा कामाला गेली का
हा येणार आहे माघारी थोड्या वेळाने.
संजय? का तू बी कामा धंद्याचं बघ का, नको का बोंबलत हिंडू का दारू पिऊन संजय.
अहो त्याच्यासाठी आलोय तुमच्याकडं.
माझ्या माझ्याकडे काय काम काढलंस?
अहो ते काय झालंय, अं, काम तर काय कुठं लागाना काय व्हायना.
हा हा बर.
अरे आपल्या रानात बी काय पिकत नाही काय नाही.
आल्या का पिकत नाही कसं का, पाणी असल्यावर सगळं पिकावतो गेला का?
आहे का ना?
हा बोल की.
अरे माझ्या काय वाटण्यात असेल ते दे की मला देऊन टाका.
काय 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 पुन्हा बोल.
अहो माझ्या काय वाटण्याचं येत आहे का नाही रानाचं, ते मला द्या.
हा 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 ह्यासाठी आलाय का तू?
हा, मग काय आहे काय?
अरे तुला कस काय कोणी भडकावलं ही असलं वाटण्या मागायचं आणि हे करायचं?
अहो आहे काय बारकवायला काय कोण कशाला, मी काय बारक पोर आहे का बारकवायला?
हो मग तू वाटणी कस काय एकाएकीच मागायला लागला अचानकच?
अहो ते काय झालं रात्री अं, राणीचा आणि माझा विषय झाला हो.
काय झालं? हा असं झालंय का?
हा
तुला राणीने सांगितलं का वाटणी मागायला?
अं, राणी म्हणले ते आपल्या रानाचं बघा तेवढं, मग मग तुमच्या कानावर घाला म्हणलं.
अरे संजय, ह्या बायकामुळे घर फुटतंय संजय, येड्यागत वागू नको संजय. काय वाटणी घेऊन काय करणार तू? दारूवारी घालावशील.
अहो घरपोटाचं काय बघा, आज ना उद्या तुम्हाला ते माझं द्यायच लागल.
हे बघ, तू दा जवळ दारू सोडत नाहीस का नाही तवर तुला वाटणी देणार नाही.
नाही म्हणजे नाही.
मग काय खरं नाही आबा.
काय खरं असू नसू तू असली लाडी गुडी लावू नको वाटून देण्याच्या बाबतीत.
आबा
संजय डोक्यात ठेव.
तुम्हाला काय वाटत नाही का तुमचा पोरगा सुधरावा?
सुधाराव असा सुधारतो का दारू पिऊन येऊन?
हा मग ते मी काहीतरी करेन ना त्याचं पैशाचं. हा
अरे तुला वाटून दिलं का नाही? तुला हीच राणी दारू पाजून गप पाडून ती इकत असती. ही डोक्यात राहून दे तुझ्या.
काय सोनावरून लेकावर भरोसा नाही काय तुमचा?
माझा नाही भरोसा, मी देत नसतो वाटून.
हा
तू डोक्यात सुद्धा आणू नको तसलं.
बर बघू कसा कसं वाटणे देत नाही ते.
बघू बघू मग काय तू काय मला मारणार आहेस का? बघू बघू माझी.
ऐका थांबा थांबा दोन मिनिटं ऐकून घ्या जरा.
हा बोल की.
राणी आली का नाही राणी, मग तुम्हाला कळेल कसं काय.
बर हा काय मला मारती काय राणी?
मग ऐका तसलं बोलायचं नाही दाखवा खाऊन.
राणी मग काय सांगतो तू?
हा तसलं बोलायचं नाही काय.
तू काय सांगतोय जरा? उठ उठ माझ्यापासून, उठ उठ.
बर ऐका ना, मला तसलं काय बोलायचं नाही.
अरे उठ उठ की तुला सांगितलंय की उठ म्हणून. चल बोल.
हा आबा आणायचं बिणायचं नाही तसलं.
एका ठोक्यातच पाडीन बघ. वाटणीचं नाव काढलंच की. वाटण्या मागतोय वाटण्या. चल चल चालायला.
बघू की.
वाटण्या मागायला लागला. अजून मी जिवंत आहे की रे? वाटणी मागतोच वय आणि तुला वाटून देतो. राणे, हे राणे,
आला बाया कालवा करत हे म्हातारं काहीतरी म्हणलं. काय झालं?
काय सांगितलं का तुला संजयला?
काय सांगितलं?
काय म्हणती त्याला तू?
अन काय वाईट सांगितलं?
म्हणजे काय लावते का आम्हाला सगळं?
अहो पण काय उपयोग काय आहे त्या शेताचा?
अगं काल आली तर तिकाट झाली तर लागली वाय सांगायला. नवऱ्याचं कान भरायला लागलीच, घराची घरफोड करायला आलीच वाय काय?
अहो काय मला काय माझ्या माहेराला नाही न्यायचं तेवढं इकून पैसा त्याच.
बघताय का तेवढ्याने इकून तुमचं?
मग ही घरदार नीट करायला सांगते पोरां बघताय तेवढ्यात, आणि नाहीतरी काय उपयोग आहे त्या शेताचा?
मग तेवढ्या तेवढ्यात बघताय का तू? ही काय आहे हातात?
पैसे आहेत
बघ किती आहेत.
आहेत की दोन तीन हजार रुपये.
अगं दहा रुपये मागितल्या तर नवरा देईना मला.
मग दिला आता बायको आहे मी त्यांची, घर परपंच मला चालवायचा आहे.
अगं पण बाप आहे की मी.
तुमच्या वाणी कुठं काठी टेकवत येऊन आयतं ताट घ्यायचंय तवा.
आणि मग म्हणतीच वय त्याला जमिनी कान वरचं तुकडं ठेवान, खालचं तुकडं ही कान कुसळच उगावत्या त्यात आमकच उगावतय.
मग काय खोटं सांगितलं का?
ही माझी जमीन आहे, मी इकू देणार नाही अजिबात,
जमीन तुमची आहे, लोक बी तुमचं आहे ना, मग आमच्या हिशाचा आम्हाला द्या, आमचं आम्ही काय बी करू.
अजिबात. अग मी जिवंत आहे अजून. वा वा मी वाटणी करून देत नाही अजिबात,
मग जिवंत मग जिवंत आहे म्हणून सांगितलं ना तुमच्यापर्यंत यायला.
मी देणार नाही. आणि तू काहीतरी कान भरू नको त्याच,
तुम्हाला द्यावं लागणार, माझ्या नवऱ्याची हिश्श्याची आहे ना तेवढी देऊन टाक.
का अजिबात देणार नाही, नाही देणार.
काय नाही देणार? मला घर नीट नाटकं करायचंय.
काय नाही काय नाही अजिबात नाही. तुम्ही स्वतःच्या हिमतीव कमवा आणि घरदार बांधवा.
आपण त्या आपा त्या जमिनीत काय पण पिकत नाही.
ते माझं तसं राहू दे राहिले तरी नाही कायची तू त्याचं कान भरू नकोस काहीतरी.
काय तसं राहू दे, मग आमच्या हिशाची द्या आम्हाला, तुमच्या हिशाची राहू द्या तुम्हाला तशीच.
तुला मी सांगतोय बघ, की आमचा इसान तुमचा इसान ही मधीच वाचा वाचा करू नको, तुला सांगतोय बघ.
मग मी काय करायचं?
अजिबात नाही काय असं असं राहायचं.
नाही नाही नाही, मला हे घर नीट करायचंय. मी त्या नवऱ्याचा पिठाच पाडत असते ती.
तू पाडपिटा बघू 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 पाडपिटा
हा येऊ द्या घरी. मी पण आता जमिनीची काय लावत असते बघू की, गावात बी जाते मी ग्रामपंचायत मध्ये.
बर बघू.
गणप्या, तुला एक सांगायचंय, माझं लगीन जमलं या.
बोल की शिरप्या. बर. अरे वा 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 वा, पण कधी जमलंय?
हा ते झालं पंधरा वीस दिवस झालं घरच्यांनी जुळून तुला या.
बर पोरगी कुठली ही सांग मला.
मुंबईची पोरगी आहे, मुंबईची.
हा हा, आता काय खरं नाही, खरं म्हणतो काय
अरे लय भारी आला, अरे <clears throat> Deepika Padukone सारखीच आहे म्हण.
आता?
हो मग
अरे दीपिका पादू दीपिका पदुकोण म्हणा असं ना.
हा अतिच आहे म्हण, एक नंबर दिसाय बाबा. अरे तुझं कवा करतोय का नाही तू?
शिरप्या तुझं झालं पण माझं लका थोडं लयच अवघड आहे
का काय अवघड झालं तुझं?
ए ऐक ना,
बघ.
काय तुझं भाऊ?
काय करताय?
काय नाही, आम्ही ते माझं लग्न जमलं म्हणून सांगतोय ग.
हा ते लग्नाचा विषय चालला होता.
अरे वा वा, छान झालं, एक नंबर.
हम्म
काम धंदा करा की लग्न जमलं म्हणलं.
आता कामाला तर आता लग्न झालं की कामाला जायचंय.
संजू भाऊ आता शिरप्या जमलंय पण मला बी कुठेतरी पोरगी बघितली पाहिजे, तुमच्याशिवाय होणारच नाही ती.
हा हा बघू बघू तुम्हाला बी.
हा हा
ऐका ना, तर माझं एक महत्वाचं काम आहे तुमच्या दोघा दोघाकडं.
काय काय काय
करतो की काम आम्ही दोघं बी.
तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडं तीन एकर रान आहे, रान.
हाय की माहित आहे की.
हा मस्त आहे, विहीर बीर सगळं आहे रानात.
असं रोड टच आहे का?
बर करायचंय काय?
रोड टच
त्याला गिरायक बघायचं, गिरायक एकायचं एकूण टाकायचं आपलं.
वहिनी नाही ना काय म्हणणार?
वहिनी मालक मी एका वहिनी
वहिनी वहिनीला वहिनी दिसली की आमच्या अंगावर थरारून काटा फुटतोय एकतर.
नाही नाही,
शिरप्या वहिनीचं नाही पण ते आपालाही डेंजर आहे.
हा मग तीच म्हणतोय ना.
आपाचा काय विषय नाही, माझ्या वाटणीचं मी एकूण टाकणार आहे.
नाही ना कोणाचा विषय. गिरायक बघितलं संजूभाऊ, गिरायक बघितलं.
हा आहे आहे ना गिरायक?
हाय हाय हाय.
हो
ओके.
पर आमचं कस काय?
तुम्हाला काय दारू काय पाहिजे असते? काय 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 करायचं तुला?
ए मी मी तर शिरप्या दारूला कवा हात लावेल.
मी बी नाही हात लावत संजूभाऊ, गाड्या गाड्यात तुझं तू पी, पण आम्हाला काहीतरी द्यावं लागत यात.
हा देऊ तुम्हाला रान ऐकलं का नाही,
हा
हम्म
तुम्हाला थोडं थोडं त्यातलं देऊन टाकू.
तू लाख रुपये घ्यायचा, आम्ही दिसते थोड्या थोड्या पैशावर नाचायचं म्हणलं कसं काय व्हायचं?
तुम्हाला देऊ ना, काय जगात चाललंय ना, काय दोन पैसे
हम्म.
हा मग चालतंय की मग
देऊ का तुम्हाला. हा तेवढं
नक्की करणार काम, करणार म्हणजे काम
बरं का गणपा.
करू करू नक्की नक्की हो.
करणार म्हणलास संजूभाऊ, काळजीच करू नको, जमीन इकायचीच.
अरे ते तारीख कधी आहे लग्नाची?
लग्नाची तारीख का येणारी पंधरा
बरं बरं
पंधरा. अरे संजूभाऊ नादच करू देणार नाही, असा नाचणार का नाही बोलायचंच काम नाही.
यार मी तर लय मजा करणार आहे शिरप्या तुझ्या
अरे एकच नंबर.
शिरपे तर
लग्नात.
बरं ऐका ना, तुमचं चालू द्या, जाऊ
हा हा
हो चालतंय चालतंय, आम्ही बघतो. हो हो
तेवढं नक्की बघा बरं का.
एकच नंबर करतो बस का.
हा
चल गणपत चल.
होय रे शिरप्या, संजू भाऊची मला का?
हम्म बघू की बघू की इचरून.
हा
जमीन पाहिजे होय ना तुला, वाटणी आल्या का? बायकोचा ऐकतोय आणि वाटून द्या, आणि कुसळाचा आहे, आमक्याचा आहे, आणि खालचं तुकडं इका, वरचं तुकडं ठेवा. तू आम्हाला लागला वय ज्ञान शिकवायला? अजिबात नाही. आता एक काम करतो, लय टावटाव करते बायकोचं ऐकून संजया. आता माझ्या सैशीवर तर काही ऐकू शकत नाही आणि कोणी घेऊ बी शकत नाही. त्यापेक्षा मीच आठ पंधरा दिवस जातो निघून, महिनाचा तरी येतच नाही आता पुन्हा माघारी. बघू.
आला का जेवते का काय तू?
हा ये जेवायला.
आणि इतक्या उशिरा
अहो जरा खालच्या तुकड्यात लय गावात होतं ते काढलं काढलं आणि म्हणलं आता जेवून घ्यावं, भूक लागली होती.
काढलं का सगळं?
जेवा घे.
बरं नाही मला आता मी जेवून आलो बाय, इतक्या उशिरा जेवायचं म्हणलं जमणार का मला? हा
हा बरोबर, आता मी जेवते, भूक लागली.
आम्ही एकटीच काम करत होती.
मग आता कोण यायचंय माझ्या जोडीला?
आणि नवरा कुठे गेला?
आता ते कुठं जागेवर असतो का, पिऊन पडला असेल कुठं.
कसा लागा त्याला सांगायचं मदत कर म्हणून, काय कर.
आता निम्म आयुष्य गेलं बाय सांगून सांगून तर
आणि सासरा
काय माहिती आता ते बी कुठं गेल्यात.
मग तू तू एकटी काम करायची ते एवढ्या रानात?
आता रोजच करते की, तुम्ही तर बघताय की.
आयला अवघडच आहे मग,
बाया लावा तर पैसा असतो का, इथं खायला पैसा नाही. हो का चटणी बरं भाकर खाते.
आयला अवघडच आहे लगा. त्याला कामाला लावा गोड बोलून काय करावं.
नाही जात, पण काय करायचं आता, लय विचार येते डोक्यात.
हा
एक असं डोक्यात आलंय ते ते वरलं तुकडं नाही होय, ती इकून टाकावं म्हणते मी.
हा
पण आता हे म्हातारं काय करते बघू आता, ह्यांना बोलली मी.
हा
आता हे म्हातारं तर रोज सकाळी माझ्यावर येऊन ताव काढून गेले निघून घरातनं तना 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 करत.
हा हा
तर बघू संध्याकाळी आल्यावर काय होते काय नाही.
मग काय गिरायक बघितले का?
सांगितले आता मी आता नवऱ्याला,
होय म्हणला का नाही?
म्हणतो म्हणलात बघतो म्हणलात बापाकडे जाऊन.
बघा मग काय
बघा तुमच्या आलं कुणी ध्यानात तर कोणाला घ्यायचं असतं तर
बघतो की. हा बघतो बघतो.
सासऱ्याला सांगा आमच्या,
ते सासरा आमचा ऐकणार आहे.
ती तर आहेच, पण मग ह्यांना सांगा, ह्या नवऱ्याला गोड बोलून जरा सांगा ऐकायला.
हा ती त्याला मानता येईल, पण सासरा नुसता कसा
पण मला सांगा की वरच ते हाय पडीक पडलंय, त्यात काय पीक निघतंय का काय नीटनाटकं, मलाच राबावं लागतंय सारखं.
ना राबावं लागते, त्याच्या वाडावाडी करावं लागेल रानाची.
हा मग हे गडी माणसाने करू नाही का?
बरोबर आहे, करायला पाहिजे की
मग होईना ना करणं, असं राहण्यापेक्षा ते इकून टाकलेले चार पैसे तरी येते.
ये त्याला. पण ते बी ठेवलेलं बी चांगलंच आहे बरं का. कशामुळं की वाडावाडी केले तर त्याचे चार पैसे गोळा होत्याला
अहो वडावडी करायला माणूस पाहिजे ना. आता ही नवरा तर चोवीस तास दारूतच असतो, हा कोण वडावडी करायचं?
ना माणूस. होय तेवढं बी आहे. होय सासरा बी तर काय बोलू देणार नाही.
पोरं बारकाले येते, त्यांना पैसे लागते शाळेला ह्याला.
बरोबर आहे बरोबर आहे. मग बघ मग येऊ का मग मी?
बघा की कोणी भेटलं तर
हा बघतो सांगतो की.
बघा मग तेवढं, नाही तर खा थोडी भाकर,
हा हा नाही नको आता मी खाऊन आलो बाय मी.
चटणीच आहे म्हणा.
नाही असू दे आता खातो. हा मी येतो मग.
हा हा बघा पण तेवढं.
हो हा सांगतो सांगतो मी.
हा
गणपा,
बोल की बाबा.
हे जर काम झालं ना तो तुला पन्नास हजार मला पन्नास हजार, मला लग्नाला पैसे कमी पडणार आहेत काय?
हा, अरे पन्नास पन्नास साठीच आपल्याला हे काम करायचंय.
हा मग तीच म्हणतोय ना.
हा, आणि तुझं लग्न आलंय पंधरा तारखेला आणि पोरगी आहे मुंबईची.
हो मग मुंबईची.
तिला काय लागत नाही, तिला ही लागतंय, ती लागतंय, ही लागतंय.
काय चाललं गणपा?
काय नाही आबास, तुम्ही इकडे कस काय?
मी रानात गेलतो जरा.
असं आहे होय.
हा, फेरफटका
काय ना, माझं लग्न आहे ना पंधरा तारखेला.
लगा
हो मग जमलं की लग्न.
जमलं की ह्याच
आला का? आम्हाला कसं काय कळलं नाही?
आता आम्ही बी राव कसं असं दुसऱ्याच्या गाडीत बसून गेले म्हणजे गेलो गपचिप.
आबा कसं आहे, आणि आता लग्न जमवायचं लय अवघड आहे. जर माहितीचं झालं का ह्याचं जमतंय, मोडलंच.
हा मग काय, मोडत्यात म्हणून आम्ही गपचिप गेलो.
बर बर जाऊ दे चला. मग अं, फेरफटका मारा. आता तू कुठं निघालाय?
आलो एक जणाचं रान बघायला आबा.
कोणाचं रान बघायला?
हा एक जणाचं
एक जणाच म्हणजे कोणाचं?
लावता का डोकं तुम्ही?
अं, लागायसारखं लावेन की.
तुमच्या वरल्या पट्टीतनं खाल्ली पट्टी आहे का?
आला कोणाचं आहे बरं?
तुमच्या बांधाला चिटकूनच आहे खालनं पट्टी ती.
अहो तुमचा कॅनल आहे का? कॅनल, कॅनलच्या खाली ती एकर, हा ती एकर सांगतोय आम्ही, तुमच्या बांधाच्या शेजारचा.
हा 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 माझ्या बांधा शेजाऱ्या दोघं तिघ जण आहे, ते नक्की नाव कोणाचं आहे?
अहो आता गेल्या वर्षी माती भरलेली, ती माती भरलेली.
संजूभाऊचं, संजूभाऊचं आपल्या.
आणि ते पेताडा जो आहे.
हो
हा
अल्ला का अल्ला का ते एक प्यायला एक बोलतो, बिगर प्यायला एकदा बोलतो, नंतर काय मग त्याच?
आम्ही आहे की राव आबा, तुम्ही का काही करताय तुम्ही?
तुम्ही आहे
हा
हा,
नक्की का? पण
आता काय सांगायचं?
तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही फक्त नुसता लंगूट लावा.
पण केवढ्यापर्यंत म्हणतोय?
आता रेट काय चालू आहे?
मस्त तेच चाललाय.
तुम्हाला पाचनी कमी पंचवीसनी द्यायला होतो आम्ही.
आणि त्यात कमी होत असलं तर बघा की अजून.
नाही नाही नाही, त्याच्या खाली नाही, नाही त्याच्या खाली नाही, हो नाही नाही
आता ह्याच्या पुढे कमी नाही व्हायचं.
आ, त्याला बी लागाचा कष्ट आहे.
नाही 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 त्याच्या खाली नाही. मग लय माणसाला चांगल्यावानी होते. आहे का तुमच्या मनामध्ये?
आयला बघतोच, घेतो मग.
काय करायचं? चला मग त्याच्याकडे जाऊ पटक्याने.
चला जाऊ बघू काय म्हणतोय, चला.
चला काय म्हणतोय ते.
चला बाई, नवरा कुठं गेलाय आणि कुठं नाही. सकाळी सांगितलंय त्या जमिनीला गिरायक बघ म्हणून, बापाला गोड बोल म्हणून. ते बाप येऊन माझी फजिती करून गेला, अजून घरी नाही. काय खरं नाही गड्या आता हे. काय हो ओय, का पडला इथं दारू पिऊन? काय पटतंय का? उठा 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 उठा, घरी चला.
ए झोपू दे.
तुम्हाला मी काय सांगितलं होतं आणि हे उद्योग करून बसलाय इथं.
ए गप. अ, गप ना, झोप झोपू दे ना जरा.
काय झोपू दे, झोपायची जागा आहे होय? हा घरीच आहे होय.
अ, घरी घरीच आहे.
तुम्हाला सकाळी काय सांगितलं होतं मी?
काय झालं?
आता गो बाया, काय मुतलाय का काय?
ए
आता काय खरं नाही, एवढी कोणी सांगितली होती प्यायला मुतल्याला बी कळा नाही.
ते रस्तावालाच नाही.
जास्त बोलायचं नाही. उठा. तुम्हाला मी काय सांगितलं होतं सकाळी? हा सांगितलं का तुम्ही आपाला सांगितलं का जमीन विकायचं? हा
अरे ऐक ना, अरे दारू सांडली अंगावर, दारू दारू सांडली.
दारू सांडली वे. हा कुणी बी सांगेल की दारू सांडली का काय ती. तुम्ही दारू सांडून द्यायचा आहे एक टिपका तरी वाया जाऊ देता का?
ए शानपण करू नका.
शहाणपणा करू नको. तुम्हाला काय सांगितलं होतं मी सकाळी काम?
काय झालं?
बघितलं गिरायक जमिनीला?
हा बघितलं.
बघितलं?
हम्म.
कोण आहे? नीट बसा.
आहे. अरे आहे गिऱ्हाईक.
कोण आहे?
तुला काय करायचं हाय?
कोण काय करायचं आणि काय ही काय ही काय केलंय काय नक्की तुम्ही? हा
अरे कपडे धुवायचे घरी गेले.
काय धुवायचे? हो नेट आहे तुम्हाला धुवायचं, आम्हाला धुवावं लागतात की कुठं बी लोळायचं कुत्री लोळल्यावानी. ती ठेवा इकडं.
कसलं नाही. अरे ते बाटली टोपण लेके
बरं ती जाऊ द्या. जमिनीचं काय झालं? गिरायक कधी येणार आहे?
येणार आहे, येणार आहे.
आपा काय म्हणलं?
अरे आपाजे येणार गाठ पडली.
नाही पडले?
हम्म.
कुठं गेल्यात आपा?
हा?
आपा कुठे गेले? नीट बसा की जरा.
अरे कुठे गेला आता मला काय माहिती.
मग तुम्हाला मी सकाळी पैसे शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन गेला का नाही तुम्ही? मी ह्यासाठी गेलता का घेऊन पैसे?
अरे ते अरे पैसे कुठे गेलं काय कळलं नाही राव.
हे काय हे काय पैसे हे काय
अरे खरंच की.
काय खरंच की? अहो लाज धरा जरा थोडीशी तरी. सकाळी एक काम सांगितलंय मी तुम्हाला, तेवढं तरी करायचं होतं की.
हा हा, होईल काम.
कवा होईल? जीव गेल्यावर?
अरे अरे पॅन्ट फाटली काय माझी?
पॅन्ट फाटली काय? ही वली झाली ती सांगा कशाने झाली ती?
अरे ते दारू सांडले.
दारू सांडली.
ए खिशात ठेवले होते बाटले.
हा आता खिशात बरी बाहेर आली.
अरे ते बाटले टोपण लिकेज आहे. काय पण बोलू नको, तुझा घरी.
मी नाही घरी येते. जमिनीचं काय झालं? चला तुम्ही बी घरी.
अरे जमिनीचं होईल आता काम होणार आहे जमिनी शंभर टक्के मी सांगितलंय.
बघा ह्याच्यात काय बदलायचं नाही.
हा नाही
सकाळी एवढं सांगितलंय मी समजून तुम्हाला.
चल.
ती द्या फेकून तिकडे बाटली.
ए पैसे दे.
पैसे दिलेत? पैसे दिल्यात, संपली आता त्यातली, द्या फेकून.
पैसे अरे असू दे.
बरं उठा चला.
चल.
उठवायला लागत्यात बायका ह्यांना. कोणी सांगितले होते कुठनं नवस करून मागवून घेतले काय माहिती.
ए अरे असं ढकल दे का?
नीट चाला की बाई.
हा मी काय बारक बारक पोरग आहे का?
मग नीट चाला, तुम्हाला चाला नाही घरी जायचंय. चला बाया पटपटा घरी काम आहे मला.
नीट चाल नीट चालच नीट चालच म्हणते सारखं. मी बारकं पोरग आहे.
हो का कुणी जर बघितलं रस्त्यानी तर नक्की पेलय कोण, दोघं पेलो म्हणतात.
मग नीट चाल ना.
असं काय येऊन नागमोडी चालतंय.
अगं तू नीट चाल, मी नीटच चालतोय. नीट चालायचं माझ्या बरोबर एक असं.
बरं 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 चला.
हा चल. हा ऐक ना,
आता काय घरी गेल्यावर बोलू चला.
थांब थांब एक एक मिनटं.
काय कर, तू घरी जा.
नको नको, चला आपण दोघं बी जाऊ.
अरे तुला माहित आहे का, सकाळी आपा गेला सकाळी गावात. कवा सकाळी जेवलं पण नाहीत, घरी आलंच नाहीत. मी आपाला घेऊन येतो, तुझा घरी जा.
असं नाही बाई सोडायचे, चला घरी आपलं.
अरे म्हाताऱ्याला नाही नाही म्हाताऱ्याला घेऊन आलं पाहिजे.
येते ना आपा.
ते आपल्याला जमिनीचं बघायचं आहे, ते बाबा येणार आहे संध्याकाळी.
होय ना, खरं का?
हां हा मग काय.
बरं तुम्ही नीट उभा राहा आणि नीट जावा, मी जाते घरी आणि लवकर माघारी आपणला घेऊन.
हां हा हे काय नीटच आहे.
ती द्या इकडे दारू. बस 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 बस, नको.
अरे बाटली अरे थोडे
अहो लय पिलाय तुम्ही आधीच, नको. या घरी लवकर. दारू.
यायला दारूची बाटली घेऊन गेली काय?
शिरपा, मी तेवढ्याच्या मोहरमाला चालणार ना,
हा अहो तुम्ही ते टेन्शन घेऊ नका. जर जर तो जर जास्त वाढून होत असेल ना अधिक लाखभर रुपये कमी करू त्याच्यातलं.
म्हणून तर साक्षीदार मी आणलाय संग.
मग येऊ दे की साक्षीदाराला.
आबा तुम्ही काळजी करू नका, मी आहे, तुम्ही सगळं व्यवस्थित सगळं बघतो.
व्यवस्थित बघायचा. हा
गणपा सांगला का तू?
आबा, तर आपलं जसं ठरलंय ना त्याच्यात काहीच होत नाही.
हा हा बघा ना तर मग माझ्या.
बदल होणार नाही.
ऐका की जर बदल काय वाटला, त्याचं जर नजर जर अशी चलबिचल झाली तर त्याचं बी आपण औषध आणलंय.
हा खरं.
हा मग
आणि काय आणलंय?
दावडा.
ही काय हा उलटा पालटा पडला पाहिजे.
लोका मग लोका लय खुश होईल ते. चला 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 मग चला बघू.
हा.
काय संजू बॉय, काय अशी अशी अवस्था केली?
हाय. अरे विल्सन, काय कधी आला?
दहा दिवस झाले.
दहा दिवस?
हो, आजच मी गावात फिरतोय.
अरे मग घरात काय अंडे घालत बसला होता काय?
काय वातावरणामुळे मला आज बाहेर आलो, वातावरण चांगलं आहे फिरायला.
हा अरे मस्तपैकी वातावरणात फिरायचं, स्ट्रॉंग स्ट्रॉंग व्हायचं, स्ट्रॉंग.
काय तुम्ही दारू जेवाची का एवढी आपदा करून घेतली का? पेता एवढं बंद भयंकर?
काय नाही, ऐश करायचे.
असं
चार दिन में रहने का लिए ऐश करना मांगता है.
ठीक आहे, असं ठीक आहे, मी काय दारू घेत नाही.
हाँ. अरे क्या भाई विल्सन, अरे तुम्ही तो अमेरिका इंग्लंड सारख्या जाऊन देशामध्ये राहिला आणि म्हणतात दारू पित नाही, काय अर्थ आहे काय याला? हा मला माहित आहे का, दारू आहे ना दारू, दारूमुळे शरीर स्ट्रॉंग होतं, स्ट्रॉंग, प्रतिकार शक्ती वाढते. दारू पीत जा.
ठीक आहे, उद्यापासून मी बी घेतो, डोंट वरी.
अरे वा वा वा, आपला खास दोस्त बरं का विल्सन. काय करायचं ऐका ना विल्सन, उद्या एकदा एकदा माझ्याकडे उद्यापासून काय करायचं, दोघे एकाच बाटलीत प्यायचे काय?
ज्यानी दोस्त ज्यानी दोस्त. हं, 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 हं. हो ठीक हो ठीक आहे, हां ठीक आहे,
हा रोज आजपासूनच सुरुवात करूया. चल गावात यायचं ना गावात?
चला. हो चला ये की.
हा चला. डोंट वरी, रोज दारू पाहिजे रोज.
रोज एन्जॉय करायचा.
डोंट वरी, हे हॅप्पी.
हां, डोंट वरी, हॅपी.
काय रोज नाईन्टी मारायची नाईन्टी. अरे इंग्लंडमधल्या देशासारखं राहून दारूचं पित नसेल तर काय त्या जिंदगीला अर्थ आहे का?
काहीच अडचण नाही.
हा ऐक ना, आ, तू आहे ना, तू जा, मी माझं थोडं काम आहे.
हां हा चालेल. मला मला महसूल ऑफिसमध्ये माझं काम आहे, मी नेतो.
हो चालतंय.
संजूभाऊ
अरे तुम्ही कधी आला?
आता चालू एवढ्यात ते काम होतं आपलं, कालचं विषय झालेला.
आताच तुम्ही सांगितलेलं गिराईक बघायला
आला कालचं काम जमिनीचं गिराईक.
हा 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 हे काय आबाला आणलं या?
हा हा बा, हे ह्यांना ह्यांना यायचे का?
नाही आबाचं कोणतरी आहे
आबाला घ्यायचं.
माझा पाहुणा आहे ते.
तो जवळच.
ह्यांना देतो काय?
हम्म
नाही ना, मलाच घ्यायचे, पण आणलाय पाहुण्याला.
अरे वा, बरं ठीक आहे. असं उभं राहून कुठं व्यवहार होतो का?
त्याचे बंदोबस्त केलाय ना.
काय कुठे आहे बंदोबस्त? अरे वा वा,
काय हा
माल कसा आहे
अरे एकच नंबर. इंग्लिश आहे इंग्लिश. अरे आपल्या आवडीचा ब्रँड.
बैठक मारायची.
हा गेला गेलास.
सगळे.
अरे वा, पाणी एक ग्लास. चला
बसा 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 सगळी.
आयुष्यपत हो.
संजूभाऊ ही पहिलं तुला, आबा ही तुम्हाला
हे आर्मी घेत नाही.
थोडी घ्या की बैठकीला बसल्या.
नको नको, मला नको.
अरे घ्यायचं असतं बैठकीला बसल्याने, तसं नाही म्हणत नाही.
अहो तुमचं कसं असं आहे, हा बैठकीला बसल्या हे करत नाही तर.
दाढी पांढरी झाली ते अक्कल येणं
हा मग
नीट राहायचं काय, तसं मांजराकडे बघायचं नाही माझ्याकडे. ए हे कोणाचं आहे? मी लय बेकार माणूस आहे काय,
दीडशे रुपये
हा मग काय
दुसरं बघतो का मांजराकडे?
संजूभाऊ वर घ्यावाच लागते बैठकीत बसले हो. घ्या.
संजूभाऊ चेस. हा
अरे काय माझ्या डोक्यावर का दारू?
किंवा नाही होत.
अरे जमिनीचा व्यवहार काय आला म्हणजे काय आमच्या काय डोक्यावर मुततो का?
नाही नाही, मी कशाला मुतू, त्यांनी मला आणले.
मग मग नीट नीट असं का? अरे मग असं काय करतो डोक्यावर माझ्या?
बरं संजूबा ते राहू दे, आपलं जे ठरलंय ना त्याविषयीच बोलायचं या.
मस्त आहे, एक नंबर माल आहे बरं का.
हा
हां कस काय झालं?
पंचवीस ला सांगितलं ह्यांना फायनल.
अरे पंचवीस लय कमी होतात.
आता आपलं ठरलं होतं संजूभाऊ.
आपलं ठरलं होतं की संजूभाऊ,
अरे पस्तीसचा भावाचा पस्तीस.
आला का संजूभाऊ, मी तसंच मी ह्यांना सांगितलंय पुढं
तूच म्हणला का आता जगात रेट चालू आहे त्याच्यापेक्षा पाच कमी.
पाच कमी म्हणून आम्ही ह्यांना सांगितलं.
ए ए,
पाहुणा आणलाय, पाहुणा शेजारी.
अरे अरे पाहुणा आणलं मग माझ्याकडे डोक्या बसवतो का?
मामा आहेत माझे मामा.
हा मग
डोक्यावर नाही बसवत, माझ्या संग आले तिथे.
अरे संग अरे मग तुझ्या घरी घेऊन जायचं नाही इथं काय
अहो विषय विषय कुठला संजूभाऊ?
कायच काय विषय?
जिमण्याचा विषय.
कोणाची जमीन?
तुमची जमीन कोणाची तवा इकायची म्हणून हे गिरायक आणलंय.
त्याचं काय झालं?
ए, शिरप्या शिरप्या, जमिनीचं नाव काढलं ना हे बाटले ना बाटले बाटले डोक्यात घालेन.
हजार रुपये खर्च केलाय का तुझ्यासाठी. आला का माझा हजार रुपये गेले त्याला लागा.
अरे हजार रुपये गेलं म्हणजे काय आमच्या जमिनीवर डोळा ठेवतो काय?
अयो, आता काय
बाटले ना बाटले बाटले
आता काय
अरे कशासाठी आणलं हो तुम्ही?
तोडून टाकेन. चायला
काय झालं काय झालं काय
काय झालं?
माझ्या
झालं?
हं?
जमिनीवर डोळा ठेवतोय रे.
ए,
चायला
काय झालंय अहो, तुम्हाला लाज वाटते का दारू जायला ह्यांना? हा?
हा? माझ्या जमिनीवर डोळा ठेवतोय. चल.
राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, शांत व्हा शांत व्हा.
चायला
हा तुम्हाला पटतंय का भाऊजी? होय?
अहो चला.
हा एवढ्याला बाटल्या घेऊन नाही नवरा दारू बाजू कमीच घेता.
जीवच मारेल एक एक.
मी पण पेत बसलाय, लाज वाटाय पाहिजे.
धमाल साऱ्या गावाची दादा धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
चला.